आम्ही श्रीराम सोशल ग्रुप तळोद्या सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन तळोद्या नगर परिषदेत अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी तळोद्या नगरपालिकेत सार्वजनिक स्वच्छता व सुविधा प्रश्नाबाबत तळोद्या नगरपालिकेला निवेदन दिले होते निवेदनाची दखल त्यांनी घेतली नाही त्या द निवेदनाची दखल घेतली नाही म्हणून पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी मरीमाता परिसर गटारीत आम्ही गटारीत गटारी बसून आंदोलन केले होते त्या दिवशी तळोद्या नगरपालिकेचे कर्मचारी पदाधिकारी सर्व आले असताना त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की महिन्याभरात आम्ही तुमचे प्रश्न मार्गी लावू आमच्याकडं कर्मचारी कमी असल्याकारणाने जे शक्य आहेत ते प्रश्न आम्ही लवकरात लवकर ला। मार्गी लावू त्यानंतर महिना उलटल्यानंतरही तळोद्या नगरपालिकेने कामं तर केले नाही पण आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल केला की यांचा आवाज कसा दाबायचा पण आवाज दाबण्यापेक्षा परत कार्यकर्त्यांनी एकदा तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी चौदा नगरपालिकेत गावातील कचरा संकलन करून नगरपालिकेच्या टाकण्यात आला व आंदोलन करण्यात आले आहे आमची मागणी एवढीच आहे की दिलेल्या अल्टिमेट मध्ये किंवा दिलेल्या काळानुसार तुमच्या जे प्रश्न आहेत कर्मचारी अभावी नाही होत असतील त्या गोष्टी मान्य आहेत पण ज्या गोष्टी नगरपालिकेने केल्या पाहिजे त्या केल्याच पाहिजे स्वच्छता आहे कचरा आहे गटारीतले पाणी रोडावर जात आहे तेही यांच्याने होत नाही का हे फक्त वसुली करण्यासाठी नगरपालिका आहे का, का। पतदिवे यांच्याने चालू होणार नाही तर हे फक्त वसुली करायला जात आहेत गावात लोकांच्या घरी जाऊन ढोल तासे वगैरे वाजवून हे मुजोरी करतायत आणि सीओ साहेब त्यात अजून येऊन योग्य त्या प्रश्नांचे योग्य उत्तर देत नाहीत उलट उत्तर देऊन चालले जात आहेत परत ते आमची मागणी आहे की यांच्याने न झालेले काम यांनी परत आम्हाला अल्टिमेट द्यावा आम्ही त्या अल्टिमेटनंतर नंतर परत एकदा आंदोलन करू आणि यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं ही आमची मागणी आहे